नमस्कार, भक्ती रंगोली आर्ट्स या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी इथे आता 5 ते 5 ही रांगोळ काढून दाखवणार आहे. तर बघू शकता, वरती पहिले 5 टिपके, मग खाली पण तसेच काढून घ्यायचे. बघू शकता, अशा प्रकारे 5 ते 5 टिपके काढून घ्यायचे. तर इथं माझे आता 5 ते 5 टिपके काढून झालेले. सर्वात पहिले इथं आपल्याला एक बॉक्स काढून घ्यायचा अशा प्रकारे. इथे पण सेम टू सेम तसंच बॉक्स काढून घ्यायचा. इथे पण तसंच काढायचा. इथे पण अशा प्रकारे बॉक्स काढून घ्यायचे. तर इथे आता अशा प्रकारे परत आतमध्ये बॉक्स काढून घ्यायचा. याच्या आतमध्ये पण अशा प्रकारे बॉक्स काढून घ्यायचा. आणि एक डॉट उरला त्याच्या आतमध्ये असं सर्कल करून घ्यायचं. इथं मी येल्लो कलर घेतलेला आहे. याच्यात येल्लो कलर मस्त ठेवायचा, टाकायचा. स्काय ब्लू कलर थोडं थोडं टाकायचा. अशा प्रकारे खूप मस्त वाटतो. हे बघू शकता. तर हे बघू शकता, आवडलीस लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता, अशा प्रकारे इथं 5 ते 5 ही रांगोळी एकदम सोप्या पद्धतीत 2 मिनिटात होणारी रांगोळी तयार झालेली आहे. धन्यवाद. इथं आता ब्ल्यू कलर घ्यायचा. तर इथं आपण थोडं थोडं दोन काढणार आहे अशा प्रकारे. इथं पण तसंच, इथं पण तसंच, इथं पण तसंच काढून घ्यायचं, सेम सेम पीस. हे बघू शकता, तिथं आपल्याला कलर द्यायचा स्काय ब्लूवाला. हे बघू शकता, एकच कलर द्यायचा, मस्त छान वाटतो तो, डिफरंट डिफरंट नाही द्यायचा. तर अशा प्रकारे तर रांगोळ खूप छान व मस्त वाटते रांगोळ. हे बघू शकता अशा प्रकारे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान रांगोळ आहे. 2 मिनिटात होणारी झटपट अशी रांगोळ आहे ही. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.